मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि इतर जे घटक पक्ष आहेत महाविकास आघाडीचे याच्या नेतृत्वाखाली आज या MSEB कार्यालयावर हे एक आंदोलन घेतलेलं आहे. वीज बिल आहे, अनेक समस्या आहेत. गेल्या अनेक वर्षापासून ह्या वीज बिलांना ह्या भागातील संपूर्ण जनता ही त्रस्त झालेली आहे आणि ह्या भागामध्ये साधारणतः आदिवासी समाज हा मोठ्या प्रमाणामध्ये राहतो. रोजगाराच्या फारशी संधी नाही, कुठेतरी हा छोटासा रोजगार मिळतो आणि आज लाख आणि 1 लाख 1.5 लाखाच्या वरती जे वीज बिल येतं हे वीज बिल भरणे काही शक्य नाही. अनेक वेळा या कार्यालयाशी या जनतेने संपर्क केला, इथे उडवाउडवीची उत्तरे दिली जातात. जर वीज बिल भरले गेलं नाही तर वीज बिल, वीज कनेक्शन असतं ते कट केलं जातं किंवा मग तो मीटर काढून आणला जातो आणि आज लोक बरीचशी अंधारात राहत आहेत. अशा प्रकारची परिस्थिती ह्या कार्यालयातील अधिकाऱ्यांनी ही निर्माण केलेली आहे. डहाणू या संबंध तालुक्यामध्ये तो ग्रामीण भाग असो किंवा शहरी भाग असो, प्रत्येक नागरिक हा या वीज बिलाच्या, वाढीव वीज बिलाच्या समस्येने त्रस्त आहे आणि म्हणून त्या अनुषंगाने आज आमचे सर्व पदाधिकारी कॉम्रेड रडका कलांगडा, कॉम्रेड चंद्रकांत गोरखाना, इतर सर्व पदाधिकारी हे आज इथे उपस्थित आहेत. आणि आज आम्ही असा निश्चय केलेला आहे की जोपर्यंत आमचे हे जे वीज बिलाचे समस्या आहेत किंवा जे काही पोल, विजेचे जे पोल सडलेले आहेत ते उद्या समजा पडला गेला तर त्याच्यापासून सुद्धा मोठा जीवितहानी होण्याची शक्यता आहे. तर हे सुद्धा अनेक वेळा आम्ही या कार्यालयात निदर्शनास आणून दिलेलं आहे, परंतु त्याची आज तागायत दखल ही घेतली गेलेली नाही आणि म्हणून आम्हाला शेवटचा पर्याय म्हणून आज ही भूमिका घ्यावी लागली. आज 2-3 निर्णय आम्ही जे आहेत ते असे निर्णय घेतलेत की जोपर्यंत ही वीज बिल कमी करून मिळत नाही किंवा आम्हाला असं काहीतरी लेखी स्वरूपात दिलं जात नाही की बाबा एक 10 दिवस किंवा 15 दिवसामध्ये संपूर्ण ह्या डहाणू आणि तलासरी तालुक्यामध्ये जे काही विजेच्या समस्या आहेत त्याचा सर्वे करून <clears throat> त्या समस्या जे सोडवण्याचा प्रयत्न करतील किंवा ते मार्गी लावण्याचा प्रयत्न करणार अशा प्रकारची लेखी आम्हाला दिली नाही तर आम्ही इथून उठणार नाही. काही गोष्टी आम्ही समजू शकतो की त्या आजच्या आज होणार नाहीत, त्याला काही वेळ लागेल, तर तशा प्रकारची लेखी ही आम्हाला कार्यातून दिली पाहिजे. आणि वीज बिलं आहेत ही वीज बिलं आजच्या आज आम्हाला ती कमी करून दिली पाहिजेत अशा प्रकारच्या. आणि रिडिंग हे जे 2-2 3-3 महिन्याने घेतात किंवा फक्त ह्या कार्यालयामध्ये बसून ते रिडिंग घेतलं जातं आणि त्याच्या आधारे जे बिल आकारणी होतं हे सुद्धा आम्ही याच्यापुढे सहन करणार नाही. प्रत्येक पाड्यामध्ये आमचे कार्यकर्ते असतील किंवा तिथले नागरिक असतील हे सुद्धा त्याच्यावर आम्ही कटाक्ष ठेवणार की MSEBच्या कार्यालयातला कोणी अधिकारी आला किंवा नाही किंवा रिडिंग घेतलं किंवा नाही हे आम्ही सुद्धा याच्यापुढे तपासणी करणार. तर त्या अनुषंगाने या अधिकाऱ्यांनी प्रत्येक गावात प्रत्येक पाड्यात जाऊन त्या मीटरची हे वीज बिल रिडिंग घेतलं पाहिजे आणि त्याच्या आधारे हे वीज बिल आकारणी केली पाहिजे. तर नक्कीच हे दोघांना पण सुलभ होईल, कारण त्यांनाही जे वीज बिल येत नाही त्यामुळे त्यांच्यावरही सरकारचं दडपशाही म्हणजे दडपण असेलच आणि ह्यांच्यामुळे आमच्या नागरिकांवरही हे दडपण असतं. त्याच्यामुळे दोघांनी एकत्र येऊन हे काम करावं तर हे सुरळीत चालेल. परंतु त्याच्यामध्ये पुढाकार हा या MSEBतल्या कार्यालयातील अधिकाऱ्यांनी घेतला पाहिजे. तर आज पुन्हा आम्ही या माध्यमातून विनंती करतो की हे प्रश्न लवकरात लवकर सोडवले पाहिजेत, नाहीतर हे आंदोलन हे चालू राहील. आज आमची संख्या आता जरी कमी असली तरी संध्याकाळपर्यंत ह्याच्या दुप्पट ही संख्या होणार आहे.
नवीन साहेब आलेला आहे, काय त्याचे नाव दडगबाड काहीतरी दडकपाड नाव पण आपल्याला येत नाही तसं, क्रांतीलाल दडकपाड. म्हणजे त्यांनी एवढा दडकपाडने आपल्या लोकांना हैराण केला आहे काय सांगू नको आला तेव्हापासून. हा, दडपशाही सारखी आपल्याला तो मोदी करतो तसा हिटलरशाही पद्धतीने आपल्यावर त्यांनी राबवायला लावलेला आहे. पण मोदी पण तसाच करतो. आताच बघा ना, ते ड्रायव्हरसाठी हिट अँड रन त्यांनी कायदा बनवला ड्रायव्हरसाठी. ड्रायव्हर म्हणजे कोणी पण ड्रायव्हर, तुम्ही गाड्या चालवत असेल, फोर व्हीलर गाड्या चालवत असेल, ट्रक चालवत असेल, मोटरसायकल पण असेल, पण तुम्ही जर एखाद्याचा ऍक्सिडेंट करून अपघात केला तर तुम्हाला 10 वर्षाची सजा ना 7 लाख रुपये दंड. तसाच इथला पण तो माणूस आहे, तो आपण मीटर रिडिंग आला घेतला नसेल तरी पण तुम्हाला लाख लाख रुपये दंड द्यायला लावला आहे त्याने. म्हणून त्याच्या आपण आतमध्ये शिष्टमंडळ गेला तेव्हा आपण सांगितलंय, तुला कायदा आणि सुव्यवस्था ठेवायचा आहे का नाही ते तुझ्यावर आहे, नाहीतर तुमचा सरकारी कर्मचारी सुरक्षा कायदा आम्ही बघून घेऊ. मग तुमचा 353 असेल, 332 असेल, 33 असेल, तो आम्ही सर्व बघून घेऊ. अशा पद्धतीने आपण त्याला दम दिलेला आहे. परंतु त्यांनी सांगितलं की आता ज्याला कोणाला नवीन मीटर घ्यायचं असेल तर आम्ही 750 रुपयाला देऊ. परंतु तो आपल्या ऑफिसला तो तिथे जो डबलवाला आहे त्याच्याकडून तुम्ही फॉर्म भरायचा आणि त्याच्यामध्ये काहीतरी ते पॉईंट कमी लिहायचे आणि आपण जास्त लिहितो म्हणून आपल्याला 1900 रुपये, 2000 रुपये, 3000 रुपये, 1700 रुपये असे भरायला लागतात. म्हणून ते आपण खरोखरच आपण आपले कार्यकर्त्यांनी थोडस मनावर घेऊन ते केलं पाहिजे. आणि बऱ्याचशा जे आपले मीटर आहेत ते सुद्धा आपण जेव्हा 3-3 वर्षापर्यंत ते रिडिंग घ्यायलाच नाही आले, 3-3 महिने रिडिंग घ्यायला आले नाही आणि त्यांचीच चुका, परंतु ते सांगतात काही तुमची चुका, कशी काय आमची चुका, आम्ही तर रेग्युलर हप्ते भरलेले आहेत, जेव्हा दर दर महिन्याला आपण भरलेला आहे पैसे, आमची कशी काय चुका नाही सांगतो तुम्हाला ते भराच लागेल, कसं काय भरू आम्ही, बघू आम्ही कसे भरायचे का नाही भरायचे ते, याच्या पुढचं तू बघायचे कसे आम्ही भरू का नाही भरू ते. जर तुम्ही आता आम्हाला जे आम्ही जे शिष्टमंडळमध्ये जेवढं पण मांडलं आहे तेवढं जर तुम्ही व्यवस्थित लिहून लेखीने आणि ते त्याची अंमलबजावणी करून आमचे सर्व जर बिल माफ केलं तर बरं आहे, नाही तर आमच्या शेतात तुमचा खांबला पण कसा जातो तो आम्ही बघून घेऊ. मग या तुम्ही.
सर्व ठिकाणी आपल्या सर्व आदिवासीच्या जमिनीमध्ये सर्व थांबले आणि त्याच्यातून लाईट गेलेले आहे. आणि आम्हाला सांगतात काय तुम्हाला आम्ही लाईट देणार नाही, कसं काय चालणार? आपलाच आदिवासी साडेसाती जमीन देतो, आपलाच आदिवासी कोणाला पण दान जमीन देतो. सर्व सर्व जे आहेत संस्कृतीचे काय असेल किंवा सरकारचे काय धोरण असेल त्याच्यासाठी मुंबई बडोदा एक्सप्रेस असेल, बुलेट ट्रेन असेल, आणखी काय असेल, त्याला जमिनी कोणी द्यायच्या? आदिवासीने. आणि आदिवासीने काय त्याचा मोबदला द्यायचा नाही, हे सरकारने ठरवलेलं आहे. म्हणून जेव्हापासून अमित शहा आणि मोदी आले तेव्हापासून सगळ्यांची रागच लावून टाकली. आताच मध्ये पहिले नोटबंदी झाली तेव्हा आपल्याला लाईनीत उभं केलं, नंतर आता आपण पेट्रोलसाठी आताच काल परवा आपण लाईनीत उभं होतो. हिटरन कायदा बनवला मोदींनी, अमित शहानी. अमित शहा तो तडीपार माणूस आणि कायदा बनवतो, नवीन जुना कायदा रद्द करतो. आता त्यांनी नवीन कायदा बनवला काहीतरी 106 पूर्वाने 202 10 वर्षाचा काय कसा आहे तो, कधी त्यांनी गाडी चालवली नसेल म्हणून तो पण काय सांगणार त्याला. असे एक एक माणसं येतात, मोदी सांगतो अजिबात शिकलेला नाही असं लोक सांगतात, पण तो एवढा हुशार ना काही चाय विकून विकून तर सगळ्यांचा त्याला अनुभव घेतला असेल त्यांनी, प्लॅटफॉर्मवर राहत होता ना तो, म्हणून ते तसं. म्हणून तुम्हाला माझं असं सांगणं आहे की भाजपचे कार्यकर्ते ना तुमच्या गावागावात पाड्यापाड्यात असतील ना त्यांना सांगायचे, आजपर्यंत आम्हाला एवढे त्रास देतो सरकार, तर तुम्ही काय करतात? इलेक्शन आलं काय पैसे घेतात आणि आमची तुम्ही बरोबर वाजवतात. तेव्हा आपल्याला सर्व कार्यकर्त्याला बदलावं लागेल. आता तुम्हाला सांगतो, आपल्या ह्या वर्षी कितीतरी आपल्या शेतकऱ्यांचे नुकसान केलंय. गोरक्षकवाले तिकडे पडलेले आहेत, पण एखाद्या गाडीमध्ये एक बैल घेऊन जा तुम्ही, तुमच्या पाठीमागे येतील सर्व धावत, हे चला बैल चोरी करतोस काय काय, पण ते एवढे रस्त्यावर पडलेले आहेत, आपले एवढे शेतीचे नुकसान केली त्यांनी, त्याच्यासाठी काय नाही मोदी.
लाल चौटिये की, लाल झंडे की, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद।
MSEB कार्यालय या ठिकाणी आज आपण मोठ्या संख्येने हे आंदोलन आपण घेतलेलं आहे. या आंदोलनामध्ये सर्व भागातील शेतकरी, नगरपालिका हद्दीतील ग्रामस्थ, कारण ही समस्या सर्वांनाच भेडसावत आहे आणि त्या अनुषंगाने आपण इथे आज आलेलो आहोत. या आंदोलनाकरिता ज्यांच्या आताच प्रस्तावना झाली असे आपल्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे तालुका सचिव कॉम्रेड डडका कलांगडा, कॉम्रेड चंद्रकांत गोरखाडा, रामदास सुतार, चंद्रकांत वरठा, इतर सर्व आपले पदाधिकारी, त्याचप्रमाणे महाविकास आघाडीतील जे आपले काही पक्ष घटक पक्ष आहेत त्यांचे जे माननीय श्री अब्दुल इथे आहेत, त्याचप्रमाणे सलीमभाई इथे आले होते, दिसत नाही कुठे, परंतु महाविकास आघाडीचे पण काही कार्यकर्ते इथे आलेले आहेत. आजचे प्रामुख्याने जे आपले विषय आहेत की जी काही वाढीव वीज बिले दिलेली आहेत, आता खरं म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून आपण सांगतो की डहाणू पालघर जिल्हा खरं म्हणजे, परंतु त्यातल्या त्यात डहाणू ह्या भागामध्ये
मुर्दाबाद,
MSEB मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
MSEB की दादागिरी नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
MSEB की दादागिरी नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
वीज बिल कनेक्शन कट करणाऱ्या अधिकाऱ्यांचं करायचं काय?
आधी डोकी वरती पाय.
वीज बिल किती कट करणाऱ्या अधिकाऱ्यांचं करायचं काय?
आधी डोकी वरती पाय.
MSEB की दादागिरी नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
वाढीव वीज बिल त्वरित कमी करून दिलंच पाहिजे,
दिलंच पाहिजे, दिलंच पाहिजे.
वाढीव वीज बिल त्वरित कमी करून दिलंच पाहिजे,
दिलंच पाहिजे, दिलंच पाहिजे.
सामान्य जनतेवर वीज बिल आकारणाऱ्या अधिकाऱ्यांचं करायचं काय?
आधी डोकी वरती पाय.
सामान्य जनतेवर अवाढव्य वीज बिल आकारणाऱ्या MSEB मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
मुर्दाबाद, MSEB मुर्दाबाद, MSEB.
यांनी सर्व मोर्चात सामील व्हायचं आहे. कोणी साईडला उभं राहू नये.
चंद्रकांत
त्या रांगेत सामील व्हायचं आहे. सर्व महिला कॉम्रेड, सर्व कॉम्रेडना विनंती करण्यात येते की लगेच
गाडी इधर अंदर ले.
ए जल्दी ले.
अरे लाईट आमच्या हक्काची, लाईट आमच्या शेतकऱ्यांची हक्काची, लाईट आमच्या कामगारांची हक्काची.
मागे नको देऊ, पुढे घे, पुढे झेंडे.
ते दे एक एक द्या ना तू, त्या रुपा तू दे ना.
इकडे दे, इकडे पुढे दे. MSEB ला टाळे ठोकायचं, बघ दे.
या MSEB ला टाळे ठोका, टाळे ठोका. या MSEB ला टाळे ठोका. नियमित रिडिंग घेतलेच पाहिजे, नियमित रिडिंग घेतलेच पाहिजे.